विधानसभेच्या तोंडावर नंदुरबारमध्ये भाजपला मोठा धक्का, मंत्री विजयकुमार गावितांच्या बंधूंचा पक्षाला रामराम. ऐन विधानसभा निवडणुकीच्या तोंडावरच नंदुरबारमध्ये भाजपला मोठा धक्का बसला आहे. राज्याचे आदिवासी विकास मंत्री डॉक्टर विजयकुमार गावित यांचे बंधू भाजपचे प्रदेश उपाध्यक्ष राजेंद्रकुमार गावित आपल्या पदाचा राजीनामा त्यांनी दिलेला आहे आणि यामुळे राजकीय वर्तुळात चर्चांना उधाण आलंय. कार्यकर्त्यांच्या आग्रहास्तव कोणत्याही परिस्थितीत शहादा तळोदा मतदारसंघातून निवडणूक लढवणारच अशी घोषणा भाजप नेते राजेंद्रकुमार गावित यांनी केली होती. त्यानंतर आता राजेंद्रकुमार गावित यांनी राजीनामा दिला आहे. राजेंद्रकुमार गावित हे शहादा तळोदा विधानसभा मतदारसंघातून निवडणूक लढण्यास इच्छुक आहेत, त्यामुळे त्यांनी राजीनामा दिल्याचं सांगितलं जात आहे. त्यामुळे आता राजेंद्रकुमार गावित नेमकं कुठल्या पक्षात जाणार हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. राजेंद्रकुमार गावित निवडणूक लढणार असल्यामुळे आमदार राजेश पाडवी यांची डोकेदुखी वाढली आहे. तर निवडणुकीच्या तोंडावर राजेंद्रकुमार गावित यांनी पक्षाचा राजीनामा दिल्यानं भाजपला मोठं खिंडार पडलं आहे. Bureau report, SBN Marathi, Nandurbar.